हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे व्हेज स्नॅक्स. तर चला तर आपण सुरुवात करूया. मी हे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. यामध्ये पत्ताकोबी हलकासा चॉप करून घेतलेला आहे. त्यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. दोन शिमला मिर्च घेतलेली आहे. एक गाजर घेतलेला आहे. हे सर्व आपण चॉपर बोर्डला लावून याची चॉप करून घेऊया. यामध्ये घालणार आहोत कांदा. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. आता हे आपण चॉप करून घेऊया अशा प्रकारे. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण चॉप करून घेतलेले आहे. बघू शकता आपण अशा प्रकारे आपले बारीक चॉप झालेला आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. बघू शकता आपण अशा प्रकारे मी चॉप करून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये एक चमचा आले लसूण पेस्ट घालत आहे. मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे मिक्स केलेले आहे. आता यात काही बेसिकचे मसाले घालणार आहोत. एक चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा जिरा घेतलेला आहे, पाव चमचा हिंग घेतलेली आहे, अर्धा चमचा मिरे पावडर घेतलेली आहे, एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहे, एक चमचा कसुरी मेथी आणि एक चमचा बडीसोप घेतलेली आहे. आता हे सर्व यामध्ये घालून घेऊया, मिक्स करूया. आपल्याला आता मीठ घालायचे नाही, आपण शेवटी मीठ घालणार आहोत, कारण मिठाने पाणी सुटेल. आता यामध्ये घालणार आहोत 1 कप रवा, मिक्स करूया.
आणि याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया की आपला रवा यामध्ये चांगला भिजेल आणि आपल्याला पाणी काढण्याची आवश्यकता राहणार नाही. अशा प्रकारे मी रवा आणि काही वेळाने तुम्ही हलवून पण ठेवू शकता. अशा प्रकारे भिजवून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपले बॅटर चांगले मुरलेले आहे. याला बराच वेळ झालेला आहे. तर मी हे चांगले त्याला पाणी सुटलेले आहे. आता यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊया. मीठ चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालणार आहोत 2 चमचे तांदळाचे पीठ. हे मिक्स करून घेऊया. आता यात घालणार आहोत डाळीचं पीठ. हे 2 चमचे घालून घेऊया. मिक्स करूया. चांगले एकजीव करून घेऊया. आणखीन 2 चमचे घालूया. मोठे 4 चमचे डाळीचं पीठ घातलेले आहे. आता हे चांगले मिक्स करून घेऊया. आता हे आपले बॅटर चांगले मिक्स झालेले आहे, बघू शकता आपण. आता एकीकडे मी तेल तापण्यासाठी ठेवलेले आहे. आता आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हातावर पसरवून आपल्याला अशा प्रकारे वडे तळण्यासाठी घालणार आहोत. बघू शकता आपण अशा प्रकारे घातले आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करूया, लो फ्लेमवर होते. तर आता आपण थोडे थोडे करून तळून घेऊया. यावर तेल उडवत उडवत आपल्याला तळायचे आहे. आपल्याला चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे आहे. तर बघा तर फ्रेंड्स, आपले वडे छानसे ब्राऊन झालेले आहे. आता यांना काढत आहे. बघू शकता आपण अशा प्रकारचा वडा आपल्याला बनवायचा आहे. हे वडे सर्वात हेल्दी आणि टेस्टी असे वडे बनतात. मुलांना खूप आवडतात, सर्वांनाच आवडतात. बघा तर अशा प्रकारे मी वडे तळून घेतलेले आहे. आता बाकीचेही तळून घेते.
अशाच प्रकारे सर्व तळून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपले इतके सारे वडे बनवून तयार झालेले आहे. खूप छानसे वडे झालेले आहे. आतून स्मूथ आहे आणि बाहेरून कुरकुरीत आहे. बघू शकता आपण, अशा प्रकारचे आपले कुरकुरीत वडे तयार झालेले आहे. आतून सॉफ्ट आहे. सुंदरसे वडे आपले बनवून तयार झालेले आहे. मुलांना नाश्त्यासाठी हा छानसा प्रकार आहे, हेल्दी आहे. खूप साऱ्या भाज्या आहेत. अशा प्रकारचे मी वडे बनवलेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. मी जवळून दाखवते. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी टमॅटो सॉसबरोबर सर्व केलेले आहे. अशा प्रकारचा मी व्हेज वडा बनवलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. छानशा कमेंट लिहा की असे करण्यासाठी माझा उत्साह खूप वाढेल. अशा त्यासाठी मला छानशा कमेंट लिहा. Thank you.